आम्ही आलोय सावाकडे आणि हे पहा आमची चिल्ला वीरा तुला भेटायला.
नाही.
वीरू वीरू वीरा इकडे बघ, तुला भेटायला आलोय ना.
भारी लागते ना.
वीरा आमचा नाराज झालाय का सांग वीरा?
नाही काय नाही.
खेळून नाही दिलं तुला मम्मानी?
बोलू नको.
कट्टी आहे तू माझ्याशी.
खेळून नाही दिलं म्हणून नाही.
बरं
बघा नेहमी आमचा वीरा काय म्हणतो व्हिडिओ काढ, आणि आज काय म्हणतोय बघा. ये नको का?
अगं त्याला असंच होतं.
मस्त असं ढोकळा समोसा पार्टी चालली. वीरा कशी, वीराचं फेवरेट आहे ना ढोकळा?
हो
वीरा खरं सांग, वीरा ढोकळा फेवरेट आहे की नाही?
मी सांगितले.
काकांना माहिती होतं वीराचा ढोकळा आहे फेवरेट, हो ना?
हो.
काय फेवरेट आहे? काय म्हणलं की म्हणायचं माऊ ढोकळा चांग, ढोकळा चांगला तुला ठोकला पाहिजे.
चल जिजाजींना दे ना ढोकळा दे की.
नाही ते नाही, ते नाही खात, जेवण आले.
का अगं का विचारतच नाही का?
चला तुम्ही बसा.
का विचार ना.
नाही ते नाही खात, नाही ग, नाही खात ते, मध्ये ते नाही खात.
हा
चला एन्जॉय.
सायलीताई ये बघ, सायलीताई.
देवांची तर आमच्या मज्जा आहे. देवांशला वीराला भेटायची खूप इच्छा झाली ती.
होय देवांश
वीरा मोबाईल ठेव ना, काय दाखवतोय बाबू?
बोल की अरे त्याच्यासोबत.
काय दाखवतोय? काय नाही ना, काय दाखवतोय? व्हिडिओ कसला?
ते एक असा नियम आहे म्हणजे जे पाहुणे आहेत त्याने चहा सरबत करायचे. पहा आता ताई सरबत करते आमची.
हा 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 चाटत नाही पहा, मी सरबत करते यांच्यासोबत गप्पा मारता मारता, आणि तो सरबत माझ्यासाठी आहे. हा काय ग, नियम बियम नाहीये, मज्जा करते पण काय रे,
हम्म.
झालं मग चला.
नाही नाही खरंच पण असंच नियम आहे आमच्या इथे. ताई आली की ताई आली की सगळं करते.
आम्ही आईकडे गेलो तरी आम्हीच आमच्या हाताने करतो, असं काही नाहीये बाई. काय रे आधी नियम आहे का आपला? नाही ना?
मी पण करते पण.
मग तू आमच्यासाठी खूप काही करती ना, मग आता एवढं तर आम्ही करूच शकतो.
हम्म.
हो काय यांना हसायला आलेलं आहे काय रे वीरा?
मी सगळ्यांना टेन्शन देते.
टेन्शन नाही.
झालं मग.
अरे घे ना, हे घे, हे घे, एक घे ना, एक घे, घे, अरे एक घे, नको घे.
मला नाही आवडत ढोकळा. मी ढोकळा खातच नाही.
हे काय यांनी कॉमेडी केली, केवढा हसायला.
पण
इथं सरबत रेडी आहे मस्त, आणि वीरा सारखं मला म्हणतोय गाळ गाळला की नाही. अरे गाळूनच द्यायचा असतो बाबू.
आईस वालं आईस वालं पाणी आणि छान टॉप आहे. लई नाही फिटिंग लागणार.
चला आता सावाकडनं मी मस्त टॉप पण आणलेला आहे, तो आता अल्टर करून घेते लगेच.
एवढा
कामात काम काय ग?
एवढा
हो बघ ना मेजरमेंट घेऊन.
एवढाच लागणार.
हम्म. चला लगेच बसा, पावसाचं चिन्ह दिसतंय, आम्हाला घरी जायच्या आत, पावसाच्या आत आम्हाला घरी जाता येईल.
अशीच उभी राहून
म्हणजे छान पोपटी कलरवर भारी म्हणजे रंगाचं नाही का अट्रॅक्शन. आणि आता आदितनी मोठा जोक पंच केलेला आहे काय, आणि देवांश आमचा रागवलेला आहे. आणि बघा हे एका पॅसेजमध्ये वीराची सायकल खेळतायत. पायाला लागेल चाक बाबू.
आणि आता माझ्या घरी आल्यानंतर पहा इथे मी मुलांसाठी बनवतीये डोसे. तर इथे चटणी केलेली आहे आणि आता इथे बटाटा सुद्धा पहा रेडी झालेला आहे. मुलांना बटाटा आणि चटणी असली की सांबर नाही केलं तरी चालतं. इडली असेल तेव्हा सांबर लागतंच लागतं. चटणीला मस्त तडका दिलेला आहे पहा, जिरी मोहरीचा हिंग घालून. आणि इथे पहा हे आपल्या डोस्यासाठी लागणारं बॅटर हे घरीच बनवलेलं आहे. याच्यामध्ये थोडा साबुदाणा घातला की छान क्रंची होतात. आणि पहा आता इथे मी डोसे करून घेते. कांद्याने आधी तेल लावून घेतलेलं आहे, नंतर पाण्याने स्वच्छ पुसून तवा घ्यायचा, पाण्याचा हपका मारून, आणि मग छान असे डो डोसे होतात पातळ, सरसर हाताने फिरवायचे. दाखवते तुम्हाला मी. तर पहा इथे आता स्वच्छ तवा पुसून घेतलेला आहे मी पाण्याने. आता हे डोस्याचं बॅटर दोन पळ्या घालायचं आणि सरसर हाताने फिरवायचं. इतकं इझी आहे साऊथ स्टाईल. आणि आमच्या शेजारी ज्या ताई होत्या साऊथच्या, त्यांनीच मला डोसा शिकवलाय. आणि पहा याच्यावरती मस्त असा कांदा मसाला भुरभुरलाय मी. आणि चला आता आपण हा पलटवून घेऊया. अशा प्रकारे मी आता मुलांना खाण्यासाठी रो डोसे बनवते आणि छान असे त्यांना खायला देऊया. मुलंही खुश. आणि चला तर आता मी चहा ठेवते मला. आणि खाली गारीगारवाला आलेला आहे. हिंदी कशाला बोल भैयांना कळतं मराठी. रंग जास्त टाका भैया. पंधरा पंधरा लहान मोठे आहेत ना. दोन ग्लास द्या भैया खाली.
हम्म डबल गिलास काले खट्टा ना.
हां हां काला खट्टा, काला नमक,
हाँ, डाल दिए.
जेली. Thank you. आणि उन्हाळा आहे म्हटल्यावर आणि जास्तच गरमी आहे म्हटल्यावरती एका मित्राने खाल्ला गोळा, बर्फाचा गोळा की सगळ्यांनाच हवा असतो आणि गोळा कोणाला आवडत नाही असं होतच नाही. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.